जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सुप्रियाताई सुळेंचं स्टेटमेंट आपण सगळ्यांनी बघितलं की मी माळ घालत नाही, रामकृष्ण हरी म्हणते, कारण कधी कधी मांसाहार करते, अशा आशयाचं ते वाक्य होतं. अत्यंत सामान्य वाक्य आहे. हे बोलण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. याला उगाच ताणून धरण्यात काही अर्थ नाहीये. कोणी पण असं बोलू शकते की बाबा मी देवाला मानतो पण मी नॉनव्हेज खातो. असा दृष्टिकोनातून पाहिलं तर हे वाक्य फार साधं आहे, फार सिंपल आहे. याला काही असा मोठा अर्थ किंवा याच्या मागे काही खूप मोठं राजकारण असं काही नाही आहे, असं आपल्याला प्रथम दर्शनी दिसतं. पण भारताच्या राजकारणामध्ये निरर्थक वक्तव्य करणाऱ्याचे कॉपीराइट्स फक्त राहुल गांधीकडेच आहेत. महाराष्ट्रातही काही पप्पू आहेत, त्यांच्याकडे सुद्धा ते कॉपीराइट्स आहेत. राहुल गांधींच्या वक्तव्यांवर तर बोलायलाच नको. मला खरोखर त्या लोकांच्या बुद्धीची कीव येते की ज्यांना राहुल गांधी राष्ट्रीय नेता वाटतो. महाभारतात कधी पांडवांनी GST लावला नाही. माझ्या गाडीखाली आलेल्या व्यक्तीचा मी पहिल्यांदा एक्सरे केला. एक्सरे म्हणजे जातीनिहाय जनगणना. हसता हसता पुरवाट होते माणसाची. कशाचंही काय पण कुठं पण. आता अधिक एक अलीकडे एक त्याचं लेटेस्ट स्टेटमेंट मी बघितलं, फार जबरदस्त होतं. कुठल्या काळातलं उदाहरण कुठं द्यायचं काय, तो लोकांना बुद्धिमान वाटतोय. तर दुर्दैव आहे हे आपल्या देशाचं. चांगले चांगले हुशार लोक सुद्धा त्याला बुद्धिमान म्हणतात, पण त्या बोलण्याला काही असा विशेष काही अर्थ नसतो. त्याच्यानंतर तो लावला जातो की आता भाई पप्पूने बोल दिया आहे, आता मालक बोलले तर आता त्याला काहीतरी त्याचा अर्थ काढावा लागेल, मग सगळे चमचे कामाला लागतात. पण सुप्रियाताई तसं नाही. सुप्रियाताई संसद रत्न आहे. पुरस्कार कुठे जाहीर केला जातो हे बघावं लागेल, पण त्या संसद रत्न आहेत, संसदपटू आहेत. त्या नेहमी टू the point बोलतात, बोलण्यामध्ये हुशार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या कुठल्याही वक्तव्याला असं हलक्यात घेण्याचा काही सेन्स बनत नाही, काही लॉजिक बनत नाही. त्या गोष्टीला 100% काही ना काही अर्थ, मतितार्थ असला पाहिजे. काही दिवसांपूर्वी सुप्रियाताई सुळेंनी काही वर्षांपूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं की माझे वडील नास्तिक आहेत. आणि त्यानंतर त्यांचं बऱ्याचशा त्यांच्या फॅमिलीच्या संदर्भात स्टेटमेंट आलं की माझ्या सासू कशा ख्रिश्चन आहेत वगैरे वगैरे. सणावारांवर मटण खाण्याच्या बद्दलचे त्यांचे वक्तव्य, त्यांच्या कृती, सत्यनारायण आपल्या घरात करा म्हणणारे त्यांचं ते वक्तव्य, या सगळ्या गोष्टींचा एक सारासार विचार केला तर हिंदू सणांचं आणि हिंदू मान्यतांचं वावडं असलेलं हे पवार कुटुंब आहे, सुळे कुटुंब आहे.
आणि हे न समजण्या इतकी काही आपण बालिश नाही आहे, मूर्ख नाही. ज्यांना असं वाटत असेल की बाबा नाही नाही असं काही नाही आहे, तर ते तुम्ही खरोखर तुम्हाला परत नर्सरीत जाण्याची आवश्यकता आहे. हे डिवचण्याचा प्रयत्न आहे. समाजामध्ये चंगळवाद, भौतिकवाद, नास्तिकता याचं रोपण करणं आणि ते करत असताना साक्षात विठुरायाचा त्याच्यासाठी आदर्श घेणं, त्याचा आधार घेणं, विठू माऊलींचंच स्वरूप यांना बदलायचं आहे. आणि हा ताकदीने प्रयत्न सुरू आहे खूप दिवसांपासून, की पार त्यांना म्हणजे इतके प्रयत्न झालेले आहेत की बाबा श्रीहरी विष्णूच नाही आहे विठोबा, किंवा तो पंढरीचा विठोबा हा बुद्ध आहे, किंवा हा शैव संप्रदायाशी निगडीत देवता आहे, ही ग्रामदेवता आहे, ही स्थानिक देवता आहे वगैरे वगैरे, खूप खूप असे प्रयत्न. आणि त्यानंतर या भागवत संप्रदायाच्या संदर्भात सुद्धा जेवढे प्रयत्न माऊली ज्ञानोबारायांना ब्राह्मण म्हणून बदनाम करण्याचे झाले, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना ब्राह्मण म्हणून बदनाम करण्याचे झाले, ते सगळे प्रयत्न हे बारामतीतून झाले. सगळे A to Z सगळेच प्रयत्न, ते प्रयत्न वारकऱ्यांनी हाणून पाडले. प्रत्येक वेळी वारकऱ्यांनी स्वतःची शक्ती दाखवलेली आहे. त्या वारकऱ्यांच्या शक्तीपुढे झुकलेल्या लोकांनी विठुरायांना स्वीकारून विठुरायांचं स्वरूप बदलावं, जे छत्रपती शिवरायांच्या संदर्भात झालेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आलं की एक हिंदू राजा, ही जी छत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेला सेक्युलर राजा करायचं आणि त्याच्यासाठी मग त्याच्यामध्ये 35% मुसलमान घालायचे, त्याच्यामध्ये खालिद का शिवाजी करायचं, त्याच्यामध्ये अंगरक्षक मुसलमान करायचे, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी मशिदी पाडल्या नाहीत, कुराणाची प्रत डोक्याला लावली, कधी कुठल्या आपल्या याकूब बाबाला गुरु केलं, त्याला 100 एकर जमीन दिली, अशा पद्धतीचे हे सगळेही संदर्भ त्याच्यामध्ये घालायचे. छत्रपती शंभूराजांची हत्या मनुस्मृतीप्रमाणे झाली, असे बिना बुळाचे, काडीचाही आधार नसलेले इलॉजिकल, अतार्किक तर्काच्या नावाखाली ह्या गोष्टी पचवल्या, समाजामध्ये त्यांनी पेरल्या. आणि आता हे वारकरी संप्रदायाबद्दल, वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाबद्दल यांनी ही पिल्लं सोडलेली आहेत. काही दिवसांपूर्वी राजू परुळेकर हेच असंच बरडला होता की वारकरी संप्रदायाचा शाकाहारासोबत काही संबंध नाही, मांस खाता हौस करी वैरी जोडून ठेवीला, या संदर्भाचा, या जगद्गुरु तुकोबारायांच्या प्रमाणाचा अभंगाचा आधार घेऊन मी ते वाक्य खोडून काढलं होतं. वारकरी संप्रदायाचा मांसाहारासोबत काही संबंध नाही, काडीचाही संबंध नाही. अल्पाहार अल्पनिद्रा, भक्ती ज्ञान वैराग्य या तीन स्तंभावर आधारलेला अल्पाहार अल्पनिद्रा एवढंच काय तर 15 दिसे एक एकादशी का ना करीशी व्रतसार, काय तुझा जीव जातो एक दिशे, फराळाचे मिसे धनी घेतो. एकादशीच्या दिवशी फराळ सुद्धा वर्ज्य सांगितलेला असताना आमच्याकडे एकादशीला कुत्र्याला सुद्धा भाकर घालत नाही, त्याची एकादशी मोडून त्याला इतर वेळी तुपरोटी खाऊ घालते, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीची एक बांधणी असलेला वारकरी संप्रदाय आहे. त्याच्या स्वतःचे काही नियम आहेत, त्याचे स्वतःचे काही तत्व आहेत. आम्ही ते मानत नाही तरी आम्ही विठ्ठलाला मानतो, हरकत नाही, हरकत नाही. सज्जन कसाई आणि कनप्पासारखी उदाहरणं आहेत. कनप्पा जो ताज्या मांसाचा नैवेद्य आपल्या महादेवाला द्यायचा. महादेव तर भोळा, तो भोळा सांब आहे. हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदय गोळी साखरेच्या ठाई. रामस्य ईश्वरा सा रामेश्वरा, राम ईश्वरा यस्य सा रामेश्वरा. हरी आणि हर एकच आहे. त्याच्यामुळे विष्णूची भक्ती काय आणि महादेवाची भक्ती काय, तर या भक्तीमध्ये ओतप्रोत असलेला कनप्पा किंवा सज्जन कसाई, ज्याच्या मांस मोजून देण्याच्या त्याच्या वजनामध्ये, त्याच्या त्या दगडामध्ये तो शालिग्राम होता, तिथे साक्षात श्रीहरी विष्णूचा वास होता. पण त्यांचा भाव जो आहे, त्यांचा जी भक्ती आहे ती खूप शुद्ध स्वरूपाची होती, खूप प्रामाणिक स्वरूपाची होती. जिभेच्या चोचल्यांसाठी प्राण्यांची हत्या करणे आणि गरज म्हणून शिकार करून प्राण्यांची हत्या करणे किंवा व्यवसाय म्हणून करणे, स्वधर्मे निधनम श्रेया परधर्म भयावहा या दृष्टिकोनातून विचार करून भक्ती संप्रदायामध्ये त्याचा तो स्वधर्म असेल आणि तो तो निष्ठेने करत असेल तर त्याला काही हरकत नाही. समस्या जी आहे ती निर्माण होते जेव्हा चंगळवादासाठी, भौतिकवादासाठी चतुर्थीच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी आपण कुठल्या तरी खानावळीमध्ये जातो, 7-12 8-13 अशा पद्धतीचं नाव असलेल्या झणझणीत रस्सेदार तिथं आपण जेवतो. जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण जेव्हा ते खातो आणि त्याचा प्रचार प्रसार करतो आणि माझा विठोबा मला काही म्हणणार नाही. चंगळवादासाठी विठ्ठल नाहीये, पांडुरंग नाहीये. गरज म्हणून, धर्म म्हणून तुम्ही एखादी गोष्ट करताय तो भाग वेगळा आहे. चंगळवादाला भक्तिज्ञान आणि वैराग्य संपन्न अशा वारकरी संप्रदायामध्ये काळीचंही स्थान नाही. तुमच्या शरीराचे भोग आहेत, तुम्ही ते भोगताय. जसं काही वर्षांपूर्वी माझा एक व्हिडिओ आले आहे, त्याच्यामध्ये मी बोललेलो आहे की मी मांसाहार करतो, मी नास्तिक हिंदुत्ववादी आहे. आज हा विषय संपूर्ण काही वर्षांची फार पूर्वीचा, मी जेव्हा सुरुवात केली तेव्हाचा. एकदा मी हा प्रश्न आदरणीय धनंजयभाई देसाई यांना विचारला होता की भाई, फार वर्षापूर्वी, की मांसाहार मी सोडावा का? तेव्हा भाई त्याच्यावर निखळ हसले होते. त्यांनी खूप छान उत्तर दिलं होतं की असं काही नसतं म्हणे, मांसाहार शाकाहार याच्यावर काही तुमचा धर्म ठरत नाही. तुमचा नामजप, तुमची भक्ती, तुमचा देवाच्या प्रती असलेला तुमचा भाव, ह्या गोष्टींमुळे आपोआप कर्मबंधनं तुटून तुझ्या मनातून, अंतर्मनातून ती प्रेरणा होऊन जेव्हा तुला असं वाटेल की आता मला हे बंद करायचं आहे, आता मला हे खायचं नाही, तो भाव जागृत झाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आधी नाम आहे, आधी नामस्मरण आहे, आधी तिथून सुरुवात कर, नंतर ह्या गोष्टींकडे लक्ष दे. आधी भक्ती येते, भक्तीमुळे येतं ते ज्ञान, जे ज्ञेय जाणतं ते ज्ञान, आणि ते ज्ञान समजल्यानंतर आपोआप जे येतं ते म्हणजे वैराग्य. आपोआप हे कर्मबंधनं तुटायला लागतात.
जिव्हेपासून तर निद्रेपर्यंत तुमचं जे स्वतःवर ताबा तुम्ही मिळवता त्याच्यासाठी भक्ती हे सर्वाधिक प्राथमिक साधन आहे आणि हेच शेवटचं साधन आहे. आणि तेव्हा म्हणे मी तुला स्वतःहून एकादशी धरायला सांगेल. मी जेव्हा अनइंटेन्शनली बेमालूमपणे मी मांसाहार सोडलं, मला पण कल्पना नव्हती की आता पण आपण खाणं बंद केलेलं आहे. खूप दिवस वर झाले, महिने झाले. आणि तेव्हा मला अचानक एक दिवस बाईंचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की तू आता एकादशी धरायला सुरुवात कर. मी कुठेही बोललेलो नव्हतो, कोणाला सांगितलेलं नव्हतं. भाऊंना अंतर्प्रेरणा, बाईंना काय अंतर्प्रेरणा झाली आणि त्यांनी मला सांगितलं की तू आता एकादशी धरायला सुरुवात कर. अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या विज्ञानाच्या चिमटीच्या बाहेर आहेत, विज्ञानाच्या कसोटीच्या बाहेर आहेत, त्यांना सांगितलेल्या बऱ्या आहेत. त्याची अतिचिकित्सा होऊन ते उगाच त्याच्यावर ते अंधश्रद्धा वगैरे ते तुमचे ते विज्ञानाचे टेंबे घेऊन तुम्ही येण्याच्या पूर्वी मी इथे थांबतो. पण आधी येते ती भक्ती. तर भक्ती संप्रदायामध्ये तुम्ही असताना याचा अर्थ असा नाही की मी मांसाहार करतो किंवा मी इतर कुठले व्यसन करतो म्हणून मी भक्ती मार्गाला जाऊच नाही. जावं, अर्थातच जावं, पण त्याला योग्य ठरवण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. वारकरी संप्रदायामध्ये, नाथ संप्रदायामध्ये, दत्त संप्रदायामध्ये, आनंद संप्रदायामध्ये, चैतन्य संप्रदायामध्ये मांसाहार चालतो, तो वर्ज्य नाही. हा मूर्खपणा तुम्ही करू. माझा पांडुरंग आणि मी आहे, आमच्यामध्ये कोणी नाही आहे, ह्या फालतू गिऱ्या करू नका. असं करून तुम्ही धर्माला बदनाम करू नका. रामही मांस खायचा वगैरे वगैरे. हे बघा, वाल्मिकी रामायणामध्ये आणि आजच्या काळामध्ये धर्म हा धर्म मार्तंडांनी तो अधिकाधिक सामान्य लोकांसाठी खुला करून देत असताना, अधिकाधिक त्याच्यामध्ये नियम आणि अटी घालून देत असताना भागवत संप्रदायाला, नाथ संप्रदायाला जसजसा समृद्ध होत गेलेला आहे धर्म, त्या धर्मामध्ये कालानुरूप जे काही बदल होत गेलेले आहेत आणि धर्ममार्तंडांनी जे आपल्या पुढे मार्ग प्रशस्त केलेले आहेत ते दीपस्तंभ आहेत. आपण त्यांनीच दाखवलेल्या मार्गावर चालायला पाहिजे. म्हणून हिंसाची करुणी अहिंसा निपविजे जोयसा पै पूर्व मीमांसा निर्णय केला. माऊली ज्ञानोबारायांनी कर्मकांडामध्ये सुद्धा मांसाहाराला नकार दिलेला आहे, नाही सांगितलं. बळीप्रथा किंवा अभिनवगुप्त काश्मीरी शैविझम त्याच्यामधल्या बळीप्रथेचा अभ्यास करता दिव्यभाव, वीरभाव, पशुभाव या तीनही भावातून आपण जेव्हा जातो, शाक्त संप्रदायाची आपण उपासना करतो, तिथे सुद्धा बळीप्रथेचं जे प्रावधान आहे ते केवळ मांसाहार करण्यासाठी, खाण्यासाठी आणि चंगळवादासाठी नाही आहे, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. तर त्यासाठी रामकृष्ण परमहंसांनी एक मार्ग प्रशस्त करून दिलेला आहे, ते परमविरक्त होते. आपण त्या मार्गाने जातोय का? मटण खाण्यासाठी, चंगळ करण्यासाठी, दारू पिण्यासाठी, बाई बाटली रम रमा रमित रमण्यासाठी तुम्ही जर का शाक्त संप्रदायाचं नाव घेत असाल तर तुम्ही महापापी आहात.
तुमच्यासारखं पापी दुसरं कोणी नाही. शरीराचे सोहळे करण्यासाठी डोळे झाकुनी करती पाप, अंगा राहुनी या राख डोळे झाकुनी करती पाप, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुनी म्हणती साधू. ही साधुगिरी नाही आहे, लक्षात घ्या. हा समाजाला कुपंथावर नेण्याचा एक प्रयत्न आहे, तो प्रयत्न आपण हाणून पाडला पाहिजे. सामाजिक बांधणीसाठी वैष्णव संप्रदाय हा अस्तित्वात आलेला आहे. याला एक सामाजिक बांधणी आहे. त्या सामाजिक बांधणीलाच धक्का लावण्यासाठी सुप्रियाताई सुळेसारखी लोक काम करत असतात. आता विज्ञान के जने ज्याला म्हणतो मी, हे विज्ञानाच्या पोटचे येतील आणि व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन D चे झेंडे फडफडवतील. अरे तुला काय कळतं विज्ञान, व्हिटॅमिन D वगैरे. चला आता कुठल्याही तुमच्या संपर्कातल्या अत्यंत उत्कृष्ट डॉक्टरला हा व्हिडिओ बघण्यासाठी बसवा आणि मी काही एम्पेरिकल डेटा तुमच्यासमोर मांडतो. कोणाची माय व्हॅली असेल तर माझ्या हा हे बघा, सर्वेज आणि काही हे कागद तुम्ही नाचवता, काही सर्वे तुम्ही सादर करता, काही परीक्षणं तुम्ही सादर करता, काही डॉक्टरांची मतं तुम्ही मांडता. तर तुम्ही एका डॉक्टरची मतं मांडली तर मी दुसऱ्या डॉक्टरचं मत मांडेल. आपल्याला हे याच्यात पडायचं नाही, आपल्याला एम्पेरिकल डेटा पाहिजे, एकदम ऑथेंटिक रिसोर्सेस असलेलं, एकदम ऑथेंटिक ज्याला म्हणू आपण की सर्व अनुषंगाने ज्याचा विचार झालेला आहे असा अर्थपूर्ण माहिती आपल्याला हवी आहे आणि ते माहिती त्याचे रिसोर्सेस मी तुम्हाला सांगणार आहे. मी डॉक्टरांची मतं याच्यासाठी ग्राह्य धरत नाही. जसं मी मागेही बोललो होतो की पुण्याचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आहेत डॉक्टर हिरेमठ, हे म्हणतात की ॲलोपॅथीच्या गोळ्या घेऊ नका असं कोणी म्हणतं तेव्हा मला फार राग येतो. हे मिथक आहे. ॲलोपॅथीच्या गोळ्या आपल्याला घ्याव्याच लागतील आणि त्या आरोग्याला हानिकारक नसतात, असं मी त्यांचा एक इंटरव्ह्यू बघितला होता, त्याच्यामध्ये ते बोलत होते. गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट डॉक्टर शिवकुमार सरीन, भारतातले सगळ्यात मोठे, ते सांगतात की शक्यतो अंगावर दुखणं काढा, खूपच गरज असेल तरच तुम्ही ॲलोपॅथीची गोळी घ्या, पेन किलर घ्या, ॲस्प्रिन घ्या, शक्यतो घेऊ नका. आता त्याच्यामुळे तुम्ही एक डॉक्टर घेऊन येणार, मी दुसरा डॉक्टर घेऊन येणार, ते फेस टू फेस होतील. मग डॉक्टर असीम मल्होत्रासारखी लोकं आहेत ती येतील, जे कार्बोहायड्रेट्सला कट करणं किंवा फॅट्सला बॉडीतून कट करायचं, खायचं नाही याचा विरोध करतात आणि हे टॉपचे हे आहेत, डॉक्टर्स आहेत. त्याच्यामुळे त्याच्यात काही अर्थ नाही. आपण शुद्ध डेटा बघू आपल्याकडे काय, कोण आहे ते व्हिटॅमिन डी आणि B12 वाली लोक. आज भारतामध्ये सर्वात जास्त जीवन जगलेली व्यक्ती जी अजूनही जिवंत आहेत, पद्मश्री शिवानंद, स्वामी शिवानंद, 129 वर्षाचे आहेत. जा आणि त्यांचा डाएट प्लॅन तुम्ही बघा काय आहे. दुसरं जर का आपण बघितलं तर प्रोटेस्टंट म्हणून जो एक पंथ आहे ख्रिश्चॅनिटीचा, त्याच्यामध्ये सुद्धा एक सेव्हन्थ डे ॲडव्हेंटिस्ट नावाची एक शाखा आहे, एक सेक्ट आहे. यांच्या नियमांमध्ये व्हेजिटेरियन डाएट हे प्रामुख्याने आहे. त्याच्यामध्ये आहे 8 तासाची झोप आहे, व्हेजिटेरियन डाएट आहे, शनिवारी काम करायचं नाही आहे, असे खूप सारे त्यांनी नियम आणि तो त्यांनी धर्म बनवून घेतलेला आहे. आता हे जे सेवन्थ डे ॲडव्हेंटिस्ट आहेत ही लोक सामान्य लोकांपेक्षा जास्त जगतात, हा सुद्धा डेटा उपलब्ध आहे. एक खूप मोठा श्रीमंत व्यक्ती आहे, त्याने ऑपरेशन ब्ल्यूप्रिंट नावाचा एक प्रोजेक्ट लॉन्च केला आहे. त्यांनी तो स्वतः तो त्याच्यात हे करतोय, प्रयोग करतोय. ब्रायन जॉन्सन त्याचं नाव आहे. 30 डॉक्टरची त्याच्याकडे टीम आहे आणि त्याने स्वतःचं हार्टचं, यकृताचं, सगळ्यांचं वय कमी केलेलं आहे. हे सुद्धा उपलब्ध आहे नेटवर सर्वत्र, त्याचे इंटरव्ह्यूसुद्धा उपलब्ध आहेत. त्या 30 डॉक्टरांच्या सल्ल्याने तो एकभुक्त आहे आणि व्हेजिटेरियन आहे. त्यानंतर ब्ल्यू झोन नावाचा एक प्रकार असतो, ज्याच्यामधली लोक जास्त काळ, दीर्घकाळ जगतात. त्या ब्ल्यू झोनमधल्या लोकांच्या डाएटमध्ये सर्वाधिक शाकाहाराचा समावेश आहे आणि ही लोक क्वचितच मांसाहार करतात. मी मांसाहाराच्या 100% विरोधात नाही, पण मांसाहारासाठी दिलेल्या जाणाऱ्या बाबींच्या कारणांच्या मी विरोधात आहे. व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन डीची कमी म्हणून पूर्ण भारताला मांसाहारी करणारी ही डॉक्टरची जमात जी आहे, हे कुठल्या बेसिसवर काम करते आणि कोणाकडून कमिशन घेऊन काम करते, हा मोठा संशोधनाचा विषय आहे. शाकाहाराचा आणि आरोग्याचा खूप जवळचा संबंध आहे. चंगळवादाचा, भौतिकवादाचा आणि मांसाहाराचा खूप जवळचा संबंध आहे. भक्ती संप्रदायाचा आणि शाकाहाराचा, अल्पाहाराचा, केवळ शाकाहारच नाही तर अल्पाहाराचा, अल्पनिद्रेचा खूप जवळचा संबंध आहे. एकादशीचं जागरण, उपाशी राहणे, ह्या सगळ्या गोष्टी. चंगळवादाचा आणि धर्माचा खूप दूरचा संबंध आहे. या सगळ्या गोष्टींची रसमिसळ करून समाजामध्ये एक चुकीचा संदेश पेरून समाजाला धर्मापासून अलिप्त नेण्याचं हे खूप मोठं षडयंत्र आहे. या षडयंत्राचे जे हे प्यादे आहेत, हे सुप्रियाताई सुळेसारखी लोक आहेत. हे समाजामध्ये धर्माबद्दलचे संभ्रम पसरवतात, त्याच्यामुळे समाजाला वेगळी दिशा मिळते, हिंदूंच्या भावना दुखावल्या जातात, त्यांना डिवचण्याचा हा प्रयत्न होतो, नास्तिकांची एक फौज उभी केल्या जाते त्यांच्या स्वतःच्या संरक्षणासाठी, त्यांच्या एम्पायरच्या संरक्षणासाठी, त्यांनी स्थापन केलेल्या साम्राज्याच्या संरक्षणासाठी. हे नास्तिक, हे अंधश्रद्धा निर्मूलन समिती, या वेगवेगळ्या नावांनी ही लोक पुढे येऊन अमका सेवा संघ, धमकी ब्रिगेड, हे सगळे हे एक संरक्षण कवच निर्माण करतात त्या लोकांसाठी. स्वतःच्या घरामध्ये देव पूजायचे, ईश्वर पूजायचे, इंद्रजाल लावायचं, शंकर महाराजांची पूजा करायची आणि समाजातल्या तरुणांना नास्तिक बनवायचं, त्यांच्या हातात दांडके द्यायचे आणि आमच्यासारख्या लोकांवर हल्ला करायला लावायचं.
या पद्धतीची यांची संरचना आहे. या संरचनेला बळी पडू नका. तुम्ही विज्ञानवादी असा, तुम्ही आध्यात्मिक असा, तुम्ही धार्मिक असा अथवा नसा, पण सगळ्या गोष्टीतून जी खरी माहिती आहे, जो खरा एम्पेरिकल डेटा आहे, तो ह्या लोक मांडत असलेल्या गोष्टींपेक्षा फार वेगळा आहे. सत्य फार वेगळं आहे. सत्याची कास धरा. अध्यात्माची कास धरायची असेल तर ते 100% धरा. तुम्हाला नॉनव्हेज खायचं असेल तर खा, त्यालाही काही हरकत नाही, पण राम नाम घ्या, नामस्मरण करा, नामाचा प्रचार आणि प्रसार करा. तुमच्यामध्ये आपोआपच त्या गोष्टी येतील. तुमच्या शरीराचे भोग संपल्यानंतर, तुमचं प्रारब्ध संपल्यानंतर आपोआपच तुम्ही वैराग्याकडे जाल. त्याच्यासाठी आधी सुचिरभूत होऊन माळ घालण्याची आवश्यकता नाहीये. आधी रामनामाची आवश्यकता आहे, आधी ईश्वराला संपूर्णतः शरण जाण्याची आवश्यकता आहे. त्याच्या विचारामध्ये, त्याच्या चिंतनामध्ये, मननामध्ये तुम्ही आधी लीन व्हा. हे नाही की तुम्ही करत असलेल्या पापांना धर्माच्या नावाने तुम्ही त्याला सुरक्षित करण्याचा प्रयत्न करू नका, त्याला कव्हर करण्याचा प्रयत्न करू नका. जे जसं आहे तसं स्वीकारा. वारकरी संप्रदायामध्ये काडीचाही बदल करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. संप्रदायाच्या मौलिक तत्वांमध्ये काडीचाही बदल करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. वारकरी संप्रदायाचं नाव घेऊन स्वतःचा चंगळवाद, स्वतःचा भौतिकवाद, स्वतःची नास्तिकता समाजावर लादण्याचा प्रयत्न करू नका आणि तो प्रयत्न यशस्वी होऊ देऊ नका. आपण धर्माचे पाईक आहोत. धर्माचं रक्षण करणं आपलं काम आहे, या तत्वज्ञानाचं रक्षण करणं आपलं काम आहे. हा विचार पटत असेल तर अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. मला सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.